सर्वांनी एक बार टाळ्या वाजवायची मेहनत घ्या, कारण आपल्या टाळ्यातूनच हा कार्यक्रम अतिशय सुंदर होणार आहे. टाळ्या नाही तर कार्यक्रम नाही असं म्हणतात. कार्यक्रमाच्या हस्ते या पंच कमिटीचे अध्यक्ष यांनी सुरुवात करून
आज दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी गौरामाई देवकरीन यांच्या पुण्यतिथीच्या सोहळ्यानिमित्त आज आम्हाला सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि आम्हाला ह्या मंडळानं किंवा ह्या भाविक भक्तानं आमंत्रित केलं आणि सेवा करण्याची संधी दिली. मित्रांनो आणि भक्तांनो, सेवा करायची संधी कोणाच्याही नशिबात नसते, भाग्यवंताला सेवा करायला मिळते. म्हणून आज pethvadaj तालुका kandhar जिल्हा naded या ठिकाणी
हॅलो हॅलो
सुंदर असा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रम भक्तिमय होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला सुंदर असा कार्यक्रम प्रत्येक भक्तांना बघायला मिळणार आहे. आणि सगळ्यात मला इथं आल्यानंतर एक गोष्ट दिसून आली, माता भगिनी जी आहेत ना ती भरपूर प्रमाणात आहेत.
हॅलो
कारण की
हॅलो.
कुठलाही गडी माणूस कुठेही जाऊन कार्यक्रम बघू शकतो, परंतु माझे जे माता माऊली आहेत त्यांना कार्यक्रम पाहता येत नाही. अशा जागेला भरपूर माता भगिनी दिसले, धन्यवाद, मस्त वाटलं मला आणि वातावरण भक्तिमय झालेलं आहे, म्हणून कार्यक्रम शंभर टक्के भक्तिमय होणार.
तुला जीव लागला उघडते, जीव लागला माझा झुरणीला, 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 जीव लागला माझा झुरणीला. गौरमाई भेट दे मला माझी शपथ ग तुला, अंबाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला, जीव लागला या माझा दुर्मीला, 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 जीव लागला या माझा दुर्मीला. सोडून गेली का ग मला वनाला, सोडून गेली का ग मला वनाला, सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची ग सांगू कुणाला, तळमळ जीवाची ग सांगू कुणाला, तळमळ जीवाची ग सांगू कुणाला, सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची ग सांगू कुणाला, तळमळ जीवाची ग स्वार्थ नडला या मला, स्वार्थ ठरला या मला जागा मिळू चरणाला, स्वार्थ ठरला या मला जागा मिळू चरणाला. बघा जीव लागला या माझा दुर्नीला, जीव लागला या माझा दुर्नीला, जीव लागला या माझा दुर्नीला, जीव लागला या माझा दुर्नीला. वा वा वा. चुकी बाळाची माफ करावी, चुकी बाळाची माफ करावी, चुकी बाळाची. गौरामाय आता कसा गाण्याचा सूर लागला मगापासून. चुकी बाळाची माफ करावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी, सुखाच्या मदनान चुकी बाळाची माफ करावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी, सुखाच्या मदनान सावरून ने मला, सावरून ने मला काय मागू मी तुला, सावरून ने मला काय मागू मी तुला, सावरून ने मला आई काय मागू मी तुला. जीव लागला जीव लागला. अशी अशी बैठक झाली पाहिजे, झोप उडून गेली पाहिजे सगळ्या भक्ताची. माझा दुर्नीला जीव लागला माझा दुर्नीला, जीव लागला या माझा जोडणीला, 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 जीव लागला या माझा जोडणीला. भक्ती भावाने आलो शरण, भक्ती भावाने आलो शरण, भक्ती भावाने आलो शरण. नाव तुझं घेता घेता या मरण, घेता घेता भक्ती भावाने आलो शरण, भक्ती भावाने आलो शरण. नाव तुझं घेता घेता, नाव तुझं घेता घेता, नाव तुझं घेता घेता.